पुण्यातील बुधवार पेठ परिसरात नामांकित कंपनीच्या बनावट मोबाईल ॲक्सेसरीज विक्रीचा मोठा प्रकार उघडकीस आला आहे. तपकीर गल्लीतील सहा दुकानदारांवर फरासखाना पोलिसांनी कॉपीराईट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करत तब्बल दहा लाख एकोणचाळीस हजार सातशे रुपयांचा बनावट माल जप्त केला आहे. या प्रकरणी विजय यशवंत सांगेलकर, वय पन्नास वर्ष, राहणार बांद्रा, मुंबई यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. ते ॲपल ही कंपनीचे अधिकृत प्रतिनिधी आहेत. ॲपल कंपनीच्या मोबाईल फोन व त्यासंबंधित charger, covers, earphone, adapter, earpods यांची हुबेहूब नक्कल करून त्यांची बेकायदेशीर विक्री व साठा केला जात असल्याची माहिती कंपनीला मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस उपनिरीक्षक जाधव गोरे यांच्यासह फरासखाना पोलिसांच्या पथकाने बुधवार पेठेतील समर्थ प्लाझा बिल्डिंग आणि ॲड्रॉन बिझनेस सेंटर परिसरातील विविध गाळ्यांवर छापे टाकले. या कारवाईत प्रेम टेलिकॉम, राज टेलिकॉम शॉप, ओम राजेश्वर शॉप, राज सेल्स, हिरा मोबाईल स्पेअर आणि गोयल मोबाईल या दुकानांमधून बनावट ॲपल मोबाईल ॲक्सेसरीजचा मोठा साठा जप्त करण्यात आला. या प्रकरणी कसनाराम धिगाजी चौधरी, मुकेश पुरीकरण पुरी गोस्वामी, मनीष कर्मीराम चौधरी, जोगसिंग रूपसिंग राजपूत, हितेश कुमार माधाराम पुरोहित आणि राजेश चंद्र कृष्णचंद्र गोयल यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास फरासखाना पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संतोष गोरे करत आहेत. नामांकित ब्रँडच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक करणाऱ्यांविरोधात पोलिसांचा धडाका सुरू असून अशा कारवायांमुळे बनावट माल विक्रेत्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. The police news bureau, Pune.